श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मला माझ्या सर्व भावनांनी तुझ्याशी बोलायचे आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. मला तुला काही महत्त्वपूर्ण बोलायचे आहे, त्यासाठी हा मौल्यवान संदेश तुला देत आहे. हा संदेश फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहे. बाळा, आज या क्षणापासून तुझ्या सर्व चिंता, क्लेश, दुःख हरण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. मी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. माझे हे मौल्यवान संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुम्हाला माझा संकेत आहे. बाकी सर्व काही दुःख विसरून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही भाग्यवान ठरणार आहात. तुमचे सर्व बाकी त्रास आज या क्षणाला दूर होतील. माझे ऐका, मी तुम्हाला जे सांगू इच्छितो ते तुमच्या मनातील इतर गोष्टीपेक्षा महत्त्वाचे आहे. माझ्याबरोबर थोडा वेळ राहा, तुमचे हृदय उघडा आणि मला तुमच्या आत्म्यामधील वेदना दूर करू द्या, कारण मी त्यासाठीच आज इथे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील दुःखी विचार मला दूर करायचे आहेत. मला तुझी मदत करायची आहे. त्यासाठी तू सज्ज आहेस. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव देखील करण्यासाठी मी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. माझ्या शब्दांचा खोल अर्थ आहे आणि मी तुम्हाला आनंद देण्यासाठी इथे उपस्थित आहे. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुला विसरणार नाही. तू माझ्यासोबत सुरक्षित आहेस. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. माझे हात तुमच्यासाठी नेहमीच खुले आहे. तुम्हाला मी आशीर्वादांच्या रूपात ते चमत्कार देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. कधीकधी तुम्ही खूप काही कठीण काळातून निघत असता, त्यावेळेस संयम सोडू नका, धीर सोडू नका, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. यावर विश्वास ठेवा. मला तुमची मदत करायची आहे आणि ती स्वीकारण्यासाठी तुम्हीही सज्ज राहावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा काही तुला संकट वाटते, जेव्हा काही तुला अडचण वाटते, तेव्हा प्रीतीने आणि श्रद्धापूर्वक माझे नामस्मरण कर.
पुढच्या क्षणाला तुला ती मदत देण्यासाठी माझे देवदूत येतील आणि तुला ती मदत योग्य वेळेवर प्राप्त होऊन तुला त्या संकटातून बाहेर काढल्या जाईल. बाळा, माझे देवदूत तुमच्यासाठी ते आशीर्वाद घेऊन येत आहे. तुम्ही मागितलेले ते आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या आशीर्वादासोबत संपूर्णपणे सुरक्षित आहे. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुला असे वाटते तू रडतोस आणि तू प्रार्थना देखील करतोस, पण माझे त्याकडे लक्ष नाही. पण हा तुझा गैरसमज आहे, चुकीचा समज आहे. बाळा, मी सतत तुला पाहत आहे. माझी नजर तुझ्यावर आहे, तुझ्या कार्यांवर आहे, तुझ्या प्रार्थनेवर देखील आहे. मी ती सगळं काही प्रार्थना ऐकत आहे आणि तुझ्यासाठी ते आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही रोज सकाळी उठता तेव्हा समजून घ्या की मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो. हे प्रेम तुम्ही तुमच्या हृदयात अनुभवायची अशी माझी इच्छा आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या या दिव्य संदेशावर विश्वास असेल तर आत्ताच होय स्वामी, मी ते सर्व आशीर्वाद स्वीकार करतो, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो अशी कमेंट करा. भाग्यवान ठराल. देव म्हणतात, बाळा, माझे कार्य निरंतर तुझ्यासाठी सुरू आहे. निराशेला तुमच्यावर कब्जा करू देऊ नका, कारण त्यामुळे तुम्ही खूप काही निराशेत याल आणि नकारात्मक विचार कराल. तेव्हा तुम्ही अधिक दुनियेच्या मागे राहाल. तुम्हाला जे हवे आहे ते प्राप्त होणार नाही. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्ही कधीही मिळवू शकाल नाही. त्यामुळे नेहमीच निराशेपासून दूर राहा. त्या नकारात्मक ऊर्जेला तुमच्या मनात प्रवेश करू देऊ नका, कारण ती वाईट ऊर्जा तुमचे नुकसान करायसाठी पाहत आहे. तेव्हा तुम्ही सुरक्षित होण्यासाठी देवाचे नामस्मरण करा, देवाचे ध्यान चिंतन करा. त्यामुळे तुम्ही अधिक देवाच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल आणि सुरक्षित प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, तुझ्याद्वारे केलेली उपासना मी ऐकत आहे. तुझी केलेली प्रार्थना मी स्वीकार करत आहे. तुझ्या कार्यात ज्या काही अडचणी आहेत त्या आज जरी तुला दिसतात, पण त्या उद्या नष्ट करण्यासाठी मी तुला आशीर्वाद देत आहे. जर तुझा विश्वास असेल तर ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार कर, माझे चमत्कार स्वीकार कर, कारण ते तुला आता अनुभवायला मिळणार आहेत.
देव म्हणतात, कधीकधी तुझ्या इच्छा अस्पष्टपणे तू माझ्यासमोर मांडतो आणि कधी त्या खूप काही स्पष्टपणे माझ्याकडे मांडतो, पण जे त्यातील तुझ्यासाठी सर्वोत्तम असेल तेच मी तुला देऊ इच्छितो. बाळा, तुझ्या मनात खूप काही अशा अस्पष्ट इच्छा आहेत ज्या तू माझ्याकडे बोलून दाखवत नाहीस, त्या देखील मी माझ्या आशीर्वादाने पूर्ण करण्याचे सामर्थ्य ठेवतो आणि मी नक्कीच त्या तुझ्या इच्छा देखील पूर्ण करणार आहे. घाबरू नकोस. तुझ्या मनात जे काही आहे ते माझ्यासमोर मन मोकळेपणाने मांड आणि ज्या काही इच्छा आहेत त्या सांग, कारण त्या तुझ्या होटापर्यंत आल्या की त्या पूर्ण करण्याचा आशीर्वाद मी तुला देईल. देव म्हणतात, बाळा, तुझ्या कुटुंबात तुला ज्या ठिकाणी काही त्रास आहे, काही असहनीय आहे, जे तुझ्यासाठी खूप काही त्रासदायक आहे, ते मी तुझ्यातून, तुझ्या आयुष्यातून दूर करण्यासाठी इथे आज उपस्थित आहे. तू फक्त प्रार्थना कर आणि ते विश्रांतीचे क्षण अनुभव कर. तुम्ही अश्रू आणि दुःखासाठी निर्माण केलेले नाही. तुमचा चेहरा आनंदाने चमकू द्या आणि लोक आनंदित होतील तुम्हाला पाहून. त्यामुळे तुम्ही अधिक आनंदी व्हाल. मी तुमच्या मुखावर नेहमीच ते हास्य पाहू इच्छितो. तुम्ही इतरांसोबत जेव्हा असता तेव्हा तुम्ही खूप काही आनंदी असता. जेव्हा ते नाते तुमचे प्रिय असते तेव्हा तुम्ही अधिक आनंदी असता. तेव्हा मी तुमच्यासाठी ते नाते देऊ इच्छितो. तुमच्यात ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. तुम्ही तुमच्या देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण तुमचा देव अशक्यही शक्य करणार आहे. तुम्ही ज्या काही इच्छा ठेवत आहात त्या तुम्हाला कधीकधी असे वाटते की ते होणार की नाही, तेव्हा मनात शंका आणू नका. सर्व काही देवाच्या योजनेनुसार तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यात ज्यांना कुणाला अधिकाची अपेक्षा आहे त्यांना ते अधिक प्राप्त होणार आहे. या आठवड्यात तुमचा भाग्योदय निश्चित आहे. जे कोणी माझ्याकडे ती प्रार्थना करू इच्छितात त्यांचा भाग्योदय निश्चितच होत आहे. त्यांचे खूप वर्षामागील काही कार्य थांबलेले आहे ते आता वेगवान गती धरून तुमच्याकडे येणार आहे. त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस तसाच मी तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तू माझे चमत्कार आकर्षित करत आहे. मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करू इच्छितो. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तुला आशीर्वादित करत आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी कुणी हा संदेश ऐकला आहे त्यांच्यावर स्वामीदेव निरंतर कृपा करोत, त्यांच्या इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण करोत. तुम्हाला ज्या कार्याची अपेक्षा आहे ते सर्व काही कार्य देव पूर्ण करोत आणि तुम्हाला आशीर्वादाने आनंदाने परिपूर्ण करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. हा संदेश जो कोणी ऐकेल त्यावरचे अटळ संकट टळेल, त्याच्या इच्छा स्वामी पूर्ण करतील. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.